नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी पूजा, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत. आजच्या या व्हिडिओद्वारे आपण जपमाळ कशी जपावी, तसेच जपमाळ कोणती वापरावी, त्याविषयीचे काय नियम असतात, याविषयी सर्व माहिती आपण आपल्या या व्हिडिओद्वारे घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. जपमाळ करतानाचा पहिला नियम म्हणजे ज्यावेळेस आपण जपमाळ हातामध्ये घेतो, प्रथमतः आपण त्या जपमाळेला नमस्कार करावा. नंबर 2 म्हणजे जपमाळ नेहमी उजव्या हाताने जपावी. जपमाळ ही उजव्या हाताने जपावी आणि जपमाळ ही नेहमी उजव्या हाताच्या मधल्या पेरावर ठेवून तिचे जे मणी असतात ते आपल्या बाजूने ओढावे. नंबर 3 म्हणजे जपमाळ करताना ती एकमेकावर घासणार नाही याची काळजी घ्यावी. नंबर 4 म्हणजे जपमाळेचे जे काही मणी असतात ते नेहमी गाठलेले असावे. नंबर 5 म्हणजे जपमाळेच्या वेळेस मेरोमणी जो आहे तो येताच त्याला नमस्कार करावा. मेरोमणी आणि मगच मेरोमणी उलटवावा. नंबर 6 म्हणजे जपमाळ करताना माळ जमिनीला लागणार नाही याची सर्वांनी काळजी घेतली पाहिजे. नंबर 7 म्हणजे ज्यावेळेस आपण जपमाळ करतो त्यावेळेस गोमुखी वापरावी आणि जर आपल्याकडे गोमुखी नसेल तर आपण ज्यावेळेस जपमाळ करतो त्यावेळेस आपला हात एखाद्या वस्त्राने झाकून घ्यावा. नंबर 8 म्हणजे जपमाळ करताना ती नेहमी स्वतःची असावी, दुसऱ्याची जपमाळ कधीही वापरू नये. नंबर 9 म्हणजे ज्यावेळेस आपण जपमाळ करतो त्यावेळेस तिला नेहमी नमस्कार करावा आणि मगच ती उलटवावी. नंबर 10 म्हणजे जपमाळ करताना आपले जे तोंड आहे ते नेहमी उत्तर आणि पूर्वेकडे, उत्तर दिशा किंवा पूर्वेकडे असावे. इतर कोणत्याही दिशेने जपमाळ करू नये. नंबर 11 म्हणजे ज्यावेळेस आपण जपमाळ करतो त्यावेळेस खाली कधी बसू नये. म्हणजे आपण ज्यावेळेस जपमाळ करतो त्यावेळेस नेहमी आसन घेऊनच जपमाळ करावी आणि जर तुम्ही या पद्धतीने जपमाळ करत असाल तरच तुमची जी सेवा आहे ती फलास येईल, नाहीतर त्या जपमाळ करण्याचा काहीही अर्थ उरत नाही. अशा प्रकारे हे सर्व नियम तुम्ही फॉलो करून जपमाळ करावी. व्हिडिओ जर माहितीपूर्ण वाटला तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.